Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील चिनावल येथे ग्रामपंचायतीची जनरल ग्रामसभा लोकनियुक्त सरपंच ज्योती संजय भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. ग्रामसभेत गावातील बहुसंख्य महिला आणि पुरुष उपस्थित होते. ग्रामसभेच्या सुरुवातीस नेपाळ दुर्घटनेत जळगाव जिल्ह्यातील मृत्युमुखी पडलेल्या भाविकांना तसेच गावातील मृत झालेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर मागील सभेचे अहवाल वाचन ग्रामसेवक के आर भगत यांनी केले. ग्रामसभेत विविध प्रकारचे महत्त्वाचे ठराव मंजूर करण्यात येऊन त्यावर चर्चा करण्यात आली. त्यात लिंगायत समाजातील लोकांना स्मशानभूमीसाठी जागा देण्यात यावी, सैनिकांना आणि माजी सैनिकांना त्यांच्या कोणत्याही एका मालमत्ता करावर सूट देण्यात यावी, गावातील अवैध दारू विक्री यापूर्वीच्या ग्रामसभेत बंद करण्यात आली आहे आणि आताच्या ग्रामसभेत शासन मान्य दारूचे दुकान गावाबाहेर घेऊन जावे आणि गावातील गुटखा विक्री पूर्णपणे बंद करण्यात यावी, विक्री करताना कोणी आढळल्यास पाच हजार रुपये दंड वसूल करण्यात यावा असा सर्वानुमते ठराव करण्यात आला. तसेच ज्या लोकांना धान्य मिळत नाही अशा लोकांना धान्य मिळवण्यासाठी वरिष्ठ कार्यालय आणि अन्न नागरी पुरवठा मंत्रालय मुंबई यांच्याकडे पाठपुरावा करावा असं ठरलं. सन दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसचा विकास आराखडा तयार करण्यात आला. यावेळी तंटामुक्ती अध्यक्षपदी जितेंद्र सोनजी नेमाडे यांची निवड करण्यात आली. तसेच गावातील सर्पमित्र कल्पेश साळुंखे यांचा सत्कार सरपंच यांच्या हस्ते वडाचे रोप देऊन करण्यात आला आणि त्यांना एक सुरक्षित किट त्यांना ग्रामपंचायतीतर्फे देण्यात यावे असे ठरले. ज्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट कामे केली त्यांचा सुद्धा ग्रामस्थांच्या हस्ते वडाचे रोप देऊन सत्कार करण्यात आला आणि शेवटी राष्ट्रगीत म्हणून ग्रामसभा संपवण्यात आली. यावेळी गावातील अनेक स्त्री पुरुष तसेच चंद्रकांत भंगाळे, संजय भालेराव, सदस्य शेषराज भालेराव, हेमांगी भंगाळे, ममता बोरुले, ग्रामपंचायत कर्मचारी सचिन लोखंडे, राहुल नेमाडे यांच्यासह महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.